नमस्कार, मी कल्पना माझ्या चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण पावसाळा चालू झालेला असल्यामुळे कु कुरकुरीत आणि चटपटीत आपल्याला रेसिपी आवडतात. तर चला आज आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण इथे कांद्यामध्ये शेंगदाणे टाकलेले आहेत. तर तर अशी कुरकुरीत रेसिपी आपण करणार आहोत. तर इथे आपण दोन ते तीन कांदे छान असे पातळ कापून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये आपण आता थोडंसं मीठ टाकलेलं आहे. तर मीठ टाकून आपण त्याला छान असं चोळून घेणार आहोत, जेणेकरून नंतर आपण जे साहित्य टाकणार आहोत त्याला टाकताना पाण्याची गरज भासणार नाही आणि नुसतं आपण जे आपल्या कांद्याला मीठ सुटणार आहे त्यावरतीच आपण हा पदार्थ करणार आहोत. तर चला, तर इथे आपण कांदा घेतला आणि कांद्यात थोडंसं मीठ टाकलं, ते चोळून घेतलं.
छान इथे कांदा असा मोकळा मोकळा करून घेतलेला आहे.
आता त्यानंतर आपण इथे शेंगदाणे टाकले आणि आता इथे आपण थोडंसं तीन ते चार चम्मच आपण इथे का ह्याचं तांदळाचं पीठ टाकलेलं आहे, थोडंसं मिरची पावडर टाकलेलं आहे. इथे आपण थोडंसं बेसन पीठ टाकणार आहोत. बेसन पीठ टाकताना जितकं आपल्याला लागतंय, म्हणजे कांद्यामध्ये आपल्याला जितकं आपण भजी भजी कशी तळतो तसं आपण कांद्याला आपल्याला लागेल त्याचप्रमाणे आपण इथे बेसन पीठ टाकायचं आहे. म्हणजे प्रमाण अगदी मी सांगितलेलं नाही आहे. जितकं आपण आता कधी आपण रेसिपी करताना इथे तीनच कांदे घेतलेले आहेत, कधी आपल्याला जास्त करायचे असते किंवा कधी कमी करायचे असते, त्यामुळे आपल्याला जितकं लागेल, कधी जास्त लागू शकतं कधी कमी लागू शकतं. फक्त एवढं लक्षात ठेवायचं की आपण ह्याच्यात पाण्याचा वापर थोडाही करणार नाही आहोत. थोडं बेसन पीठ टाकताना जसं आपल्याला एक एक चम्मचने घ्यायचं आणि जेवढं आपल्याला लागेल असं पीठ पिठाचं आपलं छान असं भजी आपल्याला तळता येतील ह्या पद्धतीने आपण बेसन पीठ टाकायचं. तर आपण इथे बेसन पीठ टाकलं तर छान ह्याला मळून घेणार आहोत. आपण कांद्यामध्ये मीठ टाकलं होतं ना, त्याच्यामुळे आता कांद्याला पाणी सुटलेलं आहे आणि त्या तेवढ्याच पाण्यामध्ये आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं. तर इथे आपण अशा पद्धतीने हे पीठ मळून घेतलेलं आहे. थोडंसं छान असं सैल मळून घ्यायचं आणि ते तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तर आता आपण असंच भज्यासारखं हे पीठ आपण ह्याच्यामध्ये सोडून घेणार आहोत. अशा पद्धतीने जास्त असं आपण कांदा भज्या kanda bhaji कशी पसरवून सोडतो त्याच पद्धतीने आपण इथे हे भजी अशी छान पसरवून सोडणार आहोत.
तर इथे आपण
त्यामुळे अशा पद्धतीने ही सगळी भजी आपण तेलात सोडणार आहोत. आणि गॅस खूप हाय ठेवायचा नाही किंवा खूप मीडियम ठेवायचं लो ठेवायचा नाही, मीडियम गॅसवरती छान अशी कुरकुरीत आणि किंवा क्रिस्पी आपण अशी भजी तळून घेणार आहोत.
तर तुम्ही बघू शकता लगेच हलवायचं नाही, छान असं असं मिक्स करून घ्यायचं जेणेकरून खालून वरून आणि मस्त असं कुरकुरीत छान अशी तळली जातील. तर इथे आपले हे भजी तळून झालेली आहे, तर आपण हे काढून घेऊया. तुम्ही बघू शकता छान असा गोल्डन कलर आलेला आहे, छान मस्त असे कुरकुरीत झालेले आहे. तर आपण इथे काढून घेऊया आणि असेच आपण दुसरे दुसरे सुद्धा जे राहिलेलं पीठ आहे त्याची अशी छान भजी काढून घेऊया. तर अशाच पद्धतीने आपण सगळी इथे भजी पाडून घेणार आहोत आणि छान सोनेरी क्रिस्पी रंगावरती आपण इथे तळणार आहोत. तर चला, तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ बघितला याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर चॅनलला नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर काही वाटलं तर कमेंट करून सांगा. एका नवीन रेसिपीसोबत.